नमस्कार मित्रांनो, एक थोडासा वेगळा विषय आहे पण तुम्हाला आवडेल असं वाटतंय. आगालेगा हे नाव मी स्वतःच 2 दिवसापूर्वी ऐकलं, तर त्याच्या आधी हे नाव मी ऐकलं नव्हतं. हे आगालेगा काय आहे मला खरंच कळलं नाही, कारण भारताने तिथे एक धावपट्टी बांधलेली आहे आणि एक जेटी बांधलेली आहे आणि ही धावपट्टी आणि जेटी कशा प्रकारे गेम चेंजर ठरणार आहे याच्याबद्दलचा हा व्हिडिओ आहे. नुकतंच भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मॉरिशसचे पंतप्रधान प्रवीण जगन्नाथ जुगन्नाथ यांनी या प्रकल्पाचं एक लोकार्पण केलं आणि त्यामुळे चीनची झोप उडालेली आहे. अल जझीरा सारख्या वाहिन्यांनी याची दखल घेतलेली आहे. स्वतः मॉरिशसचं म्हणणं आहे की भारत काही मॉरिशसमध्ये नाविक तळ वगैरे स्थापन करणार नाहीये, पण एकूण चिन्ह आहे ती तशीच आहेत, कारण या आगालेगाचं महत्व विशेष आहे. आता तुम्हाला दाखवायचं हा आगालेगा कुठे आहे, तर मी स्क्रीन तुमच्याशी शेअर करतो की अशा प्रकारे हे आगालेगा मॉरिशसच्या उत्तर भागात, हे बघा, म्हणजे चारी बाजूनी समुद्र आहे आणि ही दोन बेटं आहेत, त्या दोन्ही बेटांचा आकार मिळून जेमतेम 24 चौरस किलोमीटर एवढा आहे. याच्यामध्ये ले फाउर्शे आणि केप लादिग असे दोन बेटं आहेत, जेमतेम 24 चौरस किलोमीटर. आणि एवढी छोटी बेटं आहेत की तिथे धावपट्टी पण आतापर्यंत नादुरुस्त होती आणि तिथे मोठ्या बोटी पण थांबू शकायच्या नव्हत्या, कारण तिकडे जेटी नव्हती. बरं, हे बेट आहे कुठे बघा, तर हे बेट मॉरिशसपासनं, म्हणजे मॉरिशसची राजधानी आहे पोर्ट लुईस, त्याच्यापासनं जवळजवळ 1200 किलोमीटर दूर आहे आणि मॉरिशसच्या दक्षिण भागापासनं जेमतेम ते 1700 किलोमीटर एवढं दूर आहे. हे मॉरिशस इथे आहे आणि त्यामुळे मॉरिशसपासनं बघायला गेलं तर त्याचं अंतर आहे 1200 किलोमीटर. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मालदीव्सपासनं हे बेट जेमतेम 2500 किलोमीटरच्या अंतरावर आहे आणि त्यामुळे या बेटावर भारताचा नाविक तळ असणं हे अतिशय महत्वाची गोष्ट आहे. भारत अशा प्रकारे नाविक तळ भारताने जर हा बनवला तर हा संपूर्ण हिंद महासागर आहे. बघा, हा आपल्याला नकाशात दिसतोय.
तांबड्या समुद्रातनं जी मालवाहतूक होते आणि ती पुढे सुएझच्या कालव्यामार्गे युरोपला जाते, तिच्यावर आत्ता परिणाम झालेला आहे. याचं कारण म्हणजे हुती बंडखोरांकडनं या सगळ्या भागामध्ये तांबड्या समुद्रातनं येणाऱ्या जहाजामध्ये हल्ले केले जात आहेत आणि त्यामुळे बऱ्याच देशांनी युरोपपासनं आफ्रिकेला पूर्ण वळसा घालून, दक्षिण आफ्रिकेला वळसा घालून मादागास्करच्या आजूबाजूनी ते थेट भारतापर्यंत वाहतूक करायला सुरुवात केलेली आहे. आणि या सगळ्या वाहतुकीच्या केंद्रस्थानी हे मॉरिशस, आणि फक्त मॉरिशस नाही, मॉरिशस, सेशल्स, हे बघा हे सेशल्स इथे आहे, कॉमोरॉस, नंतर रियुनियन आयलंड, अशा प्रकारची बेटं या सगळ्याच्या मध्यभागी आहेत. आणि या सगळ्या बेटांवर चीनचं लक्ष आहे, कारण या भागात चीननी जर कृत्रिम बेटं तयार केली किंवा कुठल्या तरी देशाची बेटं ताब्यात घेतली तर या भागामध्ये फक्त त्या देशांचं नाही तर अनेक देशांचं नुकसान होणार आहे. कारण हे जे आगालेगा बेट आहे त्याच्यावरची लोकसंख्या जेमतेम 300 आहे आणि ते आता नारळ काढणं आणि मच्छीमारी करणं एवढंच त्यांचे उपजीविकेची साधन आहे. पण इथे समजा चीननी तळ तयार केला तर यातलं सगळ्यात महत्वाचं त्याला ऍडव्हान्टेज, सगळ्यात महत्वाचा फायदा त्याला मिळतो तो म्हणजे या सगळ्या बाजूचा स्पेशल इकॉनॉमिक झोन आहे, म्हणजे इथला सगळा समुद्र आहे, तिथे मच्छीमारी करण्याचे, तिकडे खनिज संपदा शोधण्याचे अधिकार त्या देशाला मिळतात. आणि हे देश, हे बेटं जरी 24 चौरस किलोमीटरची असली तरी जवळजवळ 23 लाख चौरस किलोमीटरचा भाग हा त्याचा सागरी क्षेत्रात आहे आणि तिथे चीनला अधिकार मिळाले. तर हिंद समुद्रावर, जो भारताच्या नावानीमुळे त्याला हिंद महासागर किंवा इंडियन ओशन म्हटलं जातं, या भागामध्ये एका प्रकारे चीनचा हे होणार आहे, चीनचा दबदबा होणार आहे. आणि म्हणूनच या भागामध्ये भारताने धावपट्टी करणं आणि जेटी बांधणं हे अतिशय महत्वाचं आहे. मित्रांनो, भारत आणि मॉरिशस हे दोन्ही देश अतिशय जवळचे आहेत. मॉरिशसला 1968 साली स्वातंत्र्य मिळालं आणि त्याच्यापूर्वी म्हणजे योगायोगाची गोष्ट म्हणजे मॉरिशसची जवळजवळ 68% लोकसंख्या ही भारतीय वंशाची आहे. पूर्वीच्या काळात जेव्हा गुलामीची प्रथा बंद झाली 1830 ते 1860च्या काळामध्ये, तेव्हा मॉरिशस असेल, फिजी असेल किंवा अन्य ठिकाणी आफ्रिकेमध्ये ऊसाच्या शेतांमध्ये किंवा अन्य शेतांमध्ये काम करायला ब्रिटिशांनी, फ्रेंचांनी, पोर्तुगीजांनी, मुख्यतः ब्रिटिशांनी त्यांच्या वेगवेगळ्या वसाहतीतून लोक पकडून नेले. ब्रिटिशांनी भारतातल्या वसाहतीतून लोक पकडून नेला, याला गिरमिटे म्हणायचे. बेसिकली अग्रीमेंट ज्यांची झालेली आहे त्या अग्रीमेंटला आपल्याकडे तेव्हा अग्रीमेंट हा शब्द म्हणता यायचा नाही, त्यामुळे त्याला गिरमिटे म्हणायचे. त्या अग्रीमेंटवर लोक मॉरिशसला गेले होते आणि त्याच्यामध्ये मराठी माणसांचाही समावेश. मॉरिशसच्या एक पंतप्रधान शिलाबाई बापू होते, त्या मराठी होत्या. आणि आत्ताच नुकतंच गेल्या वर्षी देवेंद्र फडणवीस मॉरिशसला गेले होते आणि तिथे त्यांनी मराठी शिक्षणाची मुहूर्तमेढ मॉरिशसमध्ये त्यांनी 2-3 दिवस घालवलेले. आणि मला वाटतं की मॉरिशसमध्ये मराठीचे वर्ग घेतले जातात आणि त्याला चालना देण्याचं काम तेव्हा देवेंद्र फडणवीस यांनी केलं होतं. त्यामुळे मॉरिशसचे भारताशी अतिशय जवळचे संबंध आहेत. जवळजवळ 48% लोकसंख्या आहे ती हिंदू आहे, साधारणतः 66% लोकसंख्या भारतीय वंशाची आहे, त्याच्यामध्ये 17-18% मुसलमान आहेत, काही ख्रिश्चन आहेत आणि ते बाकीचे जे लोक आहेत साधारणतः 35% लोक, 33-34% म्हणजे हे क्रेओल जे मूळचे आफ्रिकन वंशाचे लोक आहेत आणि त्यांच्यामध्ये मुख्यतः ख्रिश्चन वस्ती आहे. भारतीय समाजातलाही बरेचसे लोक हिंदू आहेत, पण थोडेसे मुसलमान आणि ख्रिश्चन यांचीही संख्या तिथे बऱ्यापैकी आहे. आणि असं असताना भारताचा तिथे प्रभाव असणं स्वाभाविक गोष्ट आहे. याच्यात पुन्हा इतिहासाची आठवण करून देणं अशासाठी महत्वाचं आहे. याचं कारण भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांचं तर धोरण होतं की भारतीय वंशाचे लोक जिथे जिथे आहेत त्यांच्याशी संबंधच ठेवायचे नाहीत. बघा, म्हणजे नेहरूंचं डोकं किती काळाच्या पलीकडे धावत होतं, खूप जोरात धावत होतं की भारतीय वंशाचे लोक जिथे आहेत, आफ्रिकेत अनेक ठिकाणी, पूर्व आफ्रिकेत अनेक ठिकाणी ब्रिटिशांनी भारतीय लोकांना नेलं होतं. भारतीय लोक व्यापारासाठी, गुजराती लोक, मारवाडी लोक गेले होते, तिथे भारताला प्रभाव प्रस्थापित केला असता, पण त्यांना आंतरराष्ट्रीय स्तरावर शांतीदूत म्हणून पुढे यायचं होतं. आणि त्यामुळे अशा प्रकारे भारतीय वंशाचे लोक जिथे काम करतात अशा देशांशी जर भारताने संबंध ठेवले तर भारताची प्रतिमा विस्तारवादी होईल याची चिंता पंडित जवाहरलाल नेहरूंना होती. आणि त्यामुळे त्यांनी भूमिका घेतली की तुम्ही भारतीय वंशाचे असाल, तुम्ही त्या त्या देशाचे नागरिक आहात, तुमचा भारताशी काहीही संबंध नाही, तुम्ही त्या देशाशी राहून तिथे बघा. आणि त्याच्यामुळे युगांडामध्ये, केनियामध्ये, अन्य ठिकाणी जेव्हा भारतीयांवर अन्याय झाला, अत्याचार झाला, म्यानमारमध्ये झाला, तेव्हा भारताने अलिप्ततेचं भूमिका घेतली. पण असं म्हणतात, ते खरं काय केलं माहिती नाही, पण असं म्हणतात, कारण मॉरिशस तर तेव्हा स्वतंत्र नव्हतं, पंडित नेहरूंचे मॉरिशसच्या बाबतीत वगैरे वेगळं धोरण होतं. कदाचित मॉरिशस तेव्हा ब्रिटिशांचा भाग असेल आणि ब्रिटिशांचा भाग असला की वेगळं धोरण असणं स्वाभाविक आहे. पण मॉरिशसने 1968 साली जेव्हा स्वातंत्र्य मिळालं तेव्हा त्यांनी स्वातंत्र्य दिनही 12 मार्च निवडला, कारण 12 मार्चला महात्मा गांधींनी मिठाचा सत्याग्रह केला होता आणि भारताप्रती आपला आदर म्हणून त्यांनी आपला स्वातंत्र्य दिन 12 मार्च हा दिवस निवडला. असं एका युट्यूब चॅनलवर बघितलं एकदा, पण तथ्य असू शकतं. आणि त्याच्यानंतरही मॉरिशस हे भारताच्यासाठी अतिशय महत्वाचा देश हा भागीदार ठरलेला आहे. मॉरिशस हे बेट आहे, खूप लोकसंख्या नाहीये, भारतीय वंशाची लोकसंख्या जास्त आहे. जे लोक आहेत ते अतिशय म्हणजे ज्याला जाज्वल्य रामभक्ती तिकडे आहे. आता 22 जानेवारीला मॉरिशसमध्ये जेव्हा, अयोध्येमध्ये जेव्हा भव्य श्रीराम मंदिराचं लोकार्पण झालं होतं, प्राणप्रतिष्ठा झाली होती, तेव्हा मॉरिशसमध्ये सरकारी कार्यालयात 2 तासाची सुट्टी दिली होती लोकांनाही या उत्सवामध्ये सहभागी व्हायला, या पूजेमध्ये उत्सवात सहभागी व्हायला. आणि इतक्या मोठ्या प्रमाणावर तिथे रामायणाचा पाठ, रामायणाचं, रामाचं जप, रामायणाचं वाचन सगळं केलं जातं. त्यांनीही अयोध्येला अनेक लोकांना यायची इच्छा होती, पण त्यांनी एक त्यांचं राम कीर्तन वगैरे त्याला काहीतरी म्हणतात, चौकी का चावडी काहीतरी, ते अशा प्रकारचा कार्यक्रम त्यांनी 23 जानेवारीला अयोध्येमध्ये सादर केला होता. मॉरिशसचं दुसरं महत्व म्हणजे भारतात येणारा बराचसा काळा पैसा भारतातनं बाहेर जातो आणि तो पांढरा होऊन भारतात येतो, तो मॉरिशस मार्गे होतो. आणि त्यामुळे अनेक कंपन्या मॉरिशस मधून जर भारतात गुंतवणूक झाली तर त्याच्यावर दुहेरी कर नसल्यामुळे भारतीय लोकांचाच पैसा भारतात परत आणण्याचं काम जर कुठे करत असेल तर तो मॉरिशस करतो. तुम्ही म्हणाल काय तुम्ही भ्रष्टाचाराला पाठिंबा देताय, पण नाहीतर हा पैसा दुसऱ्या कुठल्या तरी देशात जाऊन तिथे त्या देशाचं भलं होण्यापेक्षा जर तो भारतात येत असेल तर निदान तेवढं काय वाईट आहे, असा दृष्टिकोन याच्या बाबत असणं काही चुकीचं नाही. आणि त्यामुळे मॉरिशसचे भारताशी त्याही दृष्टीने अतिशय महत्वाचे संबंध आहेत. मॉरिशसचे हे संबंध आतापर्यंत फक्त व्यापारी किंवा सांस्कृतिक संबंध होते, पण संरक्षणाच्या दृष्टीने भारताने मॉरिशसकडे बघितलं नव्हतं. कारण अंतर बघायला गेलं तर हे बरंच जास्त अंतर भारत आणि मॉरिशस यांच्यामध्ये आहे आणि त्याच्यामुळे भारताने मदत करायची ठरवली तरी कशी करणार? पंतप्रधान नरेंद्र मोदी जेव्हा 2014 साली जेव्हा ते पंतप्रधान झाले तेव्हा ते 2015 साली पहिले ते मॉरिशसला गेले होते. बघा मी आता हा नकाशा मोठा केलाय आणि या नकाशात ही जी बेटं आहेत ही कुठे आगालेगा ही दिसत नाहीये आणि मॉरिशसही दिसत नाही. मॉरिशस बहुतेक हे तुम्हाला दिसतंय, या इथे ठिपक्यासारखे हे दोन देश आहेत, हे मॉरिशस आहे आणि हे मॉरिशस आणि रियुनियन ही बेटं आहेत. आणि या बेटांपासनं आगालेगा हे 1200 किलोमीटर उत्तरेकडे आहे. नरेंद्र मोदी 2015 साली पंतप्रधान झाल्या झाल्या ते मॉरिशसला गेले होते आणि तिथे या सगळ्याची चर्चा की मॉरिशसचं स्थान हिंद महासागरात महत्वाच्या ठिकाणी आहे. अमेरिकेने दिएगो गार्सियाला विषुववृत्ताच्या जस्ट खाली असलेल्या दिएगो गार्सियामध्ये अमेरिकेने नाविक तळ केलेला आहे आणि या सगळ्या भागात चीनचा जो विस्तारवाद चाललेला आहे तो विस्तारवाद बघता भारतानेही अशा प्रकारे जिथे जिथे बेटं आहेत तिथे तिथे भारताने स्वतःचे नाविक तळ करणं आवश्यक आहे आणि त्यामुळे हा सगळा प्रयत्न आहे. हे बघा, हे दिएगो गार्सिया आहे, इथे अमेरिकेचा तळ आहे आणि हे पण बेट किती छोटं आहे, हे सगळं विषुववृत्ताच्या जस्ट खालती आहे.
आणि त्यामुळे इथे अमेरिकेचा तळ आहे आणि मॉरिशस आणि रियुनियन भागामध्ये जर भारताने या बेटांवर आपले तळ विकसित केले, अर्थात अशा प्रकारचे तळ विकसित करताना हे जे ही जो आगालेगा जे बेट आहे त्याची जी धावपट्टीची होती ती नादुरुस्त होती, ती जरी दुरुस्त केली असती तरी त्याच्यामध्ये छोटी जी डॉनियर विमानं आहेत की जी भारताने मालदीवला दिली होती अशा प्रकारची विमानं चालू शकली असती. पण भारताने ही धावपट्टी आणखीन मोठी करण्याचा निर्णय घेतलेला आहे. ही धावपट्टी आणखीन मोठी करण्याचा निर्णय घेतल्यामुळे भारताला काय शक्य झालंय बघा. या धावपट्टीवर आता नौदलाची मोठी सर्वेलन्स म्हणजे टेहळणी विमानं देखील उतरू शकतात आणि मग ही टेहळणी विमानं, हा बघा नकाशातनं उत्तर आफ्रिका, मादागास्कर, दक्षिण आफ्रिकेचा दक्षिण भाग या सगळ्या भागामध्ये आणि पूर्वेकडे मालदीव असेल किंवा दिएगो गार्सिया या सगळ्या भागापर्यंत भारताची हवाई दल किंवा नौदलाची विमानं आणि नौदलाची जहाजं या सगळ्या भागात भारताची गस्त घालू शकतात. आणि त्यामुळे अशा प्रकारे भारत या सगळ्या भागामध्ये भारताची सागर नावाची योजना आहे, त्या सागर नावाच्या योजनेद्वारे भारत इथे आपली तळ तयार करत आहे, धावपट्टी तयार करत आहे. आता याच्यावर मोठ्या प्रमाणावर लगेच टीका व्हायला लागली आणि मॉरिशसच्या पंतप्रधानांनी लगेच सांगून टाकलं की अशा प्रकारे काही आमचा कुठलाही उद्देश नाहीये आणि त्यामुळे अशा प्रकारचा तळ समजा जर करायचा असेल भारत त्याच्यामध्ये महत्वाची भूमिका बजावणार आहे, ही गोष्ट मात्र उघड आहे. आणि त्याच्यामुळे हा जो सगळा नरेंद्र मोदी सरकारचा एक दृष्टिकोन आहे की भारताच्या सीमा या फक्त भारताच्या सागरी सीमा नाहीयेत, म्हणजे ज्याला आपण गुजरातमध्ये मुंद्रा म्हणू तिथपासनं ते कन्याकुमारी आणि कन्याकुमारीपासनं कलकत्ता इथपर्यंत भारताच्या या सागरी सीमा नाहीयेत, तर या सगळ्या हिंद महासागर हे भारताचं एका प्रकारे प्रभाव क्षेत्र आहे. आणि हिंद महासागरमध्ये चीनचा जर घुसखोरी येऊन द्यायची नसेल, जशी दिएगो गार्सियामध्ये अमेरिका आहे, जिबुतीमध्ये चीन आलेलं आहे, ग्वादर बंदरात चीन आलेलं आहे, आणि त्यामुळे it's only a matter of time, चीन ज्या प्रकारची गुंतवणूक आपल्या नौदलावर करताय ते बघता it's a matter of time चीन या सगळ्या भागामध्ये एकतर जी अशी बेटं आहेत तिथे त्या देशांना आमिष दाखवून चीन तिथे येईल, किंवा मग त्या बेटांना सरळ ताब्यात घेऊन आणि त्याला एक कोणतरी इतिहास जोडतील की इसवी सन 1472 मध्ये एक कोणतरी चीनी व्यापारी तिथे आला होता आणि तेव्हा या बेटाचा उल्लेख चीनच्या कुठल्या तरी साहित्यात केलेला आहे आणि म्हणून आमचं हे बेट आहे, कुठलं आफ्रिकेच्या पूर्व किनाऱ्यावर. अशा गोष्टी चीन करू शकतं, ते त्याला करायची संधी मिळू नये म्हणून भारताने इथे मॉरिशस बरोबर हे सहकार्य वाढवलेलं आहे. अर्थात मॉरिशसच्या स्थानिक राजकारणात यालाकडे सगळ्याकडे कशा पद्धतीने बघितलं जातं त्याच्यावर याचं भवितव्य अवलंबून आहे. पण एक गोष्ट मात्र सुस्पष्ट दिसते की हे जे आगालेगा बेट आणि ते दोन बेट आहेत ती भारताने त्याच्यामध्ये स्वतःच एक प्रकारे तळ स्थापन करून हिंद महासागरातलं जे एक शीतयुद्ध आहे, चीन विरुद्ध भारत, चीन विरुद्ध अमेरिका आणि भारत, चीन विरुद्ध पाश्चिमात्य देश आणि भारत, हे जे सगळं शीतयुद्ध आहे त्याच्यामध्ये भारताने उडी घेतलेली आहे. याबाबतची बातमी ऑस्ट्रेलियाच्या आणि म्हणजे अल जझीरानी वगैरे दाखवणं स्वाभाविक आहे, पण ABC नेटवर्कवरही आहे आणि अन्य युरोपीय अमेरिकन चॅनलवरही बातमी ही प्रसिद्ध झालेली आहे. दुर्दैवाने ती आपल्याकडे मराठीत मात्र कुठे तुम्हाला मिळेल याची मला शक्यता वाटत नाही, कारण मराठीमध्ये मनोज जरांगे पाटील, उद्धव ठाकरे यांच्याच बातम्यांमध्ये ते सगळे व्यस्त आहेत. त्यामुळे याबद्दल व्हिडिओ करणं, याबद्दल आपल्या सगळ्यांना सांगणं आवश्यक वाटलं म्हणून हा व्हिडिओ केलेला आहे. 2015 साली मॉरिशसला भेट देणारे नरेंद्र मोदी जेव्हा त्यांनी पंतप्रधान म्हणून भेट दिली तेव्हा हा विषय फक्त सांस्कृतिक संबंधांपुरता मर्यादित राहणार नव्हता. आज त्या भेटीला एक चांगलं फळ लागलेलं आहे. तिकडे धावपट्टी आणि जेटी तयार करण्याचं काम भारताने पूर्ण केलेलं आहे आणि त्याचे फायदे भारताला पुढच्या भविष्यकाळात निश्चितपणे होणार आहेत. तुर्तास इथेच थांबतो.